नमस्कार. शहाद्यातील कॅफेत आढळल्या प्रायव्हेट खोल्या, पार्टेशन तसेच सोफे. शहाद्यात अवैध चालणाऱ्या कॅफेंवर पोलिसांचा छापा. पोलिसांनी कॅफे चालकांना बजावल्या नोटिसा. गेल्या 6 महिन्यापासून शहादा शहरात अवैध कॅफे सेंटरचा सुडसुडाट दिवसेंदिवस वाढत चालला होता. विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र येऊन आक्षेपार्ह वर्तन करत असल्याच्या तक्रारी पोलिसांना मिळत होत्या. त्या अनुषंगानं शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भुनेश मराठे व पोलीस कर्मचाऱ्यांनी अवैध सुरू असलेल्या कॅफे सेंटरवर काल पोलिसांनी धाड टाकत मोठी कारवाई केली आहे. या कॅफे सेंटरला कोणत्याही प्रकारच्या परवाना नसताना सुरू असलेल्या या कॅफेमध्ये महाविद्यालयीन तरुण तरुणीचे आक्षेपार्ह चाळे सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या कारवाईमुळे शहरातील कॅफे शॉप चालकांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावरील अहिंसा चौक परिसरातील एका कॅफे शॉपमध्ये पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात प्रायव्हेट खोल्या आढळून आल्या आहेत. तर दोंडाईच्या रोडवरील नगरपालिका कॉम्प्लेक्सच्या वरती सुरू असलेल्या एका कॅफे सेंटरमध्ये पार्टिशन असलेले रूम्समध्ये सोफे आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील कॅफे सेंटरांना 168 प्रमाणे नोटिसा देत बंद करण्यास सांगितले. दरम्यान पोलिसांनी केलेल्या या छाप्यात नेमके किती कॅफे सील करण्यात आले आणि किती जणांना ताब्यात घेण्यात आले याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र या कारवाईमुळे शहरातील अवैध कॅफे चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र हे कॅफे एवढे बिनबोभाटपणे सुरू कसे होते, हा प्रश्न नागरिकांना आता पडला आहे. Satpuda 24साठी नितीन सावळे, शहादा.